आज जुन्या बसस्थानकाच्या कामाबाबत तुम्ही उपोषणाला बसलात, त्याच्या मागचं काय कारण, म्हणजे नेमकं काय विषय?
मा सचिव साहेब महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ मंत्रालय महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई नंबर 32 दिनांक 25 ऑक्टोबर 2024 रोजी दिलेला तक्रार व 13 डिसेंबर 2024 संबंधित कार्यालयाचे कार्यालयीन पत्र क्रमांक दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी माननीय विभागीय अभियंता राष्ट्रीय परिवहन महामंडळ धाराशिव यांचा खोटा अहवाल मिळालेला असून पत्र क्रमांक जावक क्रमांक राष्ट्रीय परिवहन महामंडळ विनिघात अस्थाप 24 821 नुसार योग्य कारवाई झालेली नाही.
तुळजापूर हे महाराष्ट्रातील सर्व तमाम जनतेचं आणि तुळजाभवानी हे महाराष्ट्रातील मराठी माणसाचं, सर्व राज्यातील परराज्यातील लोकांच्या अस्मितेचं श्रद्धास्थान आहे. आणि या ठिकाणी येणारे भक्तजन हे तुळजाभवानीचे भक्त आहे आणि या ठिकाणी येणाऱ्या भक्तांसाठी हे या ठिकाणी ST महामंडळ परिवहन महामंडळ यांच्यामार्फत हे बघा पाठीमागलं जे बसस्टँड आहे त्या बसस्टँडची उभारणी करण्यात आलेली आहे.
तुळजापूर एसटी स्टँड परिवहन महामंडळ Tuljapur येथील नूतनीकरणाचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले असल्यामुळे शासनाच्या लाखो रुपयाचा अपहार झाल्याबाबत तात्काळ चौकशी करून संबंधितावर फौजदारी गुन्हे नोंदवून अपहार झालेली रक्कम शासनाच्या तिजोरीत जमा करण्याबाबत व सदरील झालेले बोगस कामावर बुलडोजर चढवण्यात येऊन नवीन बांधकाम करण्यात यावे म्हणून बेमुदत आमरण उपोषण करण्यात येत आहे.
आणि त्यांना मी दिनांक 25/10/2024 दिलेला 24 तारखेला पहिला तक्रारी अर्ज दिलेला आहे की सदरील बांधकाम हे बोगस स्वरूपाचं बांधकाम झालेलं आहे आणि या बांधकामाची एक अंदाजे रक्कम मला वाटतं 20 कोटीच्या आसपास काहीतरी किंमत याची ठरलेली आहे आणि ते 20 कोटीचं हे बांधकाम मुळात नाहीयेच आणि जे पूर्ण बांधकाम झालेलं आहे आतापर्यंत सदरील बांधकामाची पूर्ण तपासणी केली असता पूर्ण बोगस स्वरूपाचं बांधकाम झाले.
त्याबाबत 1120 संदर्भीय विधवा आपणास सेवेत विनंती अर्ज व तक्रार अर्ज सादर करण्यात येतो की मी तक्रारदार वैजनाथ शामराव सुरवसे, राहणार तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथील रहिवाशी असून सामाजिक कार्यकर्ती आहे. तुळजापूर येथील तुळजापूर एसटी स्टँड परिवहन महामंडळ तुळजापूर येथील नूतनीकरणाचे काम गेल्या काही दिवसापासून चालू आहे.
मग या याचे लोखंडी खांब असतील, त्याच्यावरचे पत्रे असतील किंवा हे बघा आतमध्ये जे सिमेंट रस्ता जो काय म्हणते डांबरीकरण केलेलं आहे आणि आजूबाजूचा परिसर आहे हे पूर्ण बोगस स्वरूपाचे आहे.
हे काम एस्टिमेट व वर्क ऑर्डर प्रमाणे न झाल्यामुळे सदर कामात टेंडरधारक व तुळजापूर एसटी स्टँड प्रमुख यांनी संगमत करून सदर काम बोगस करून शासनाचे लाखो रुपयाचे अपहार केल्याबाबत तात्काळ चौकशी करून फौजदारी गुन्हे नोंद करून अपहार झालेली रक्कम शासन तिजोरीत जमा करणे.
आणि पुन्हा सगळ्यात एक महत्त्वाचा विषय आहे की ST महामंडळाची जी मुळात आजूबाजूची जी सगळी जागा आहे त्या जागेचा स्पेस पूर्ण कॉर्नरचं बांधकाम करण्याची ऐवजी ST महामंडळनं याच्या पाठीमागला जो स्पेस सोडलेला आहे तो मला वाटतं 20 बाय ते कमीत कमी हे 5 ते 6 7 8 गुंठ्याच्या आसपास तो स्पेस का सोडलेला आहे.
तसेच मी याबाबत दिनांक 25 ऑक्टोबर 2024 रोजी तूळ आपल्या व वरिष्ठ अधिकाऱ्यास तक्रारी अर्ज दाखल केला होता, परंतु योग्य ती कारवाई नाही. उला तंत्रनिकेतन सोलापूर यांनी तपासणी केलेले वाळूचे तपासणी अहवाल व कॉन्क्रीटचे घट रोखण्याची तपासणी अहवाल व खडी गिट्टी सोलंग तपासणी अहवाल स्ट्रॉ तपासणी प्रयोगशाळा यांनी दिलेले बोगस अहवाल दिलेले आहे. सदर दिलेले अहवाल बोगस व खोटे आहेत.
या ठिकाणी पुन्हा अजून कुठल्या तरी नगरसेवकाला किंवा या
यावरून सदर बोगस झालेले काम
स्पेस कुठला?
ठिकाणी
बोगस आहे व एस्टिमेट प्रमाणे वर्क ऑर्डर प्रमाणे काम झालेले नाही.
त्या बस स्टॉपच्या पाठीमागचं म्हणताय का?
तसेच सदर बांधकाम एस्टिमेट वर्क ऑर्डर प्रमाणे न झाल्यामुळे सदरील बांधकाम निकृष्ट दर्जाचे आजही चालू आहे.
बसस्टँडच्या पाठीमागे एक स्पेस सोडलेला आहे, त्याच्या पाठीमागे एक भिंत आहे आणि त्याच्या पाठीमागे एक स्पेस सोडलेला आहे.
त्यामुळे भविष्यात सदर
कितीचा स्पेस आहे
तो मला वाटतं 20
बांधकाम पडण्याची व मनुष्यहानी
अंदाज?
अंदाजा 20 बाय 20 ते कमीत कमी 7 ते 8 9 10 12 गुंठ्याच्या आसपास, म्हणजे बसस्टँडच्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत.
होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. तरी माननीय
मग या ठिकाणचा जो स्पेस सोडलेला आहे या तुळजापूरच्या नगरीमध्ये तुम्ही बघा काही काही ठिकाणं जी महत्त्वाची मोजकी आहेत ती या ठिकाणच्या नगराध्यक्षांनी, नगरसेवकांनी किंवा इतर इथल्या ज्या ज्या बी राजकर्त्यांनी हाणलेली आहेत, ती बळकावलेली आहेत, बोगस कागदपत्रे दाखल करून ती स्वतःच्या नावावर केलेली आहेत. मग हे ST महामंडळाच्या पाठीमागला जो स्पेस सोडलेला आहे हे सुद्धा बळकवण्याचं काम चाललंय की काय असं मला वाटायले.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, दिलेल्या एस्टिमेटप्रमाणे इथलं आणि वर्कआउटप्रमाणे कुठलंच इंजिनिअरिंगनं काम केलेले नाही. आणि तुम्हीच बघा, तुम्ही पूर्ण कुणाला बी आणून बघू शकता. त्या ठिकाणी त्यांच्या दिलेला जो कोटा आहे जो 20 कोटीचा आहे, कमीत कमी 20 कोटीचं, हे 20 कोटीचं बांधकाम आहे का मला सांगा. आणि 20 कोटीचं बांधकाम जर असेल तर या ठिकाणी ST महामंडळाच्या जे पर्यवेक्षक आणि सचिव साहेब यांना मी या ठिकाणी पुन्हा अजून अर्ज पाठवलेला आहे, सदरील बांधकाम पाडण्यात यावं. या ठिकाणी येणारे सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी वर्ग आहे, ह्या येणाऱ्या वर्गासाठी या बसस्टँडच्या वरच्या भागात सर्वसामान्य लोकांना परवडणारी लॉजिंग काढता आली नसती का? कारण इथले जे आमदार, खासदार किंवा जे नगरसेवक असतील त्यांनी हे काम होऊ दिलेलं नाही. कारण ह्यांना जर योग्य दरात जर लॉजिंग जर भेटली तर मग ह्यांच्या लॉजिंग कशा चालत्याल? या ठिकाणी 5 स्टार, 2 स्टार, 3 स्टार ज्या लॉजिंग चाललेले आहेत ह्याच्यातून लुटण्याचं काम चालू आहे. मग सर्वसामान्य माणसासाठी इथं जर लॉजिंग जर होत असेल तर काय प्रॉब्लेम आहे?
ह्या ठिकाणी एक अंदाजपत्रकाचा बोर्ड लावला असेल की हे तितकंच काम आहे, इतक्याचं काम आहे किंवा ह्या वेळेत करायचं, इतक्या महिन्यात तितक्या महिन्यात, असं कुठं लावलेला बोर्ड आहे का इथं?
या ठिकाणी ST महामंडळाच्या किंवा नगर परिषद किंवा नगर परिषद असेल किंवा तहसील ज्याच्या मार्फत हे काम चालू आहे असल्या कुठल्यानंच कुठंच बोर्ड लावलेलं नाही.
किंवा गुत्तेदारनी
गेल्या 3 ते 4 वर्षापासून हे रडगाणं करत काम चालू चालू आहे आणि बोगस पद्धतीनं काम चालू आहे. हे काम कधी होणार आहे? आणि माझ्या मतानं हे काम तर मी होऊ देणारच नाही. जरी काम जरी झालं आणि हे ST स्टँडचं उद्घाटन जर होत असेल तर मी ST स्टँडचं उद्घाटन होऊ देणार नाही. या ठिकाणी आत्मदहन करणार, पण या ठिकाणी झालेलं बोगस काम जोपर्यंत जमीन दोस्त होणार नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण आणि आत्मदहन चालणार हे मात्र नक्की आहे.